हॅलो, हाय, मी छाया. आज मी तुमचं नवीन एका रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर मग आपण उद्या बनवणार आहोत खारोड्या. या बाजरीच्या खारोड्या म्हणजे बाजरीपासून तयार करतात ह्या खारोड्या आहेत. तर तुम्ही ही ही बाजरी मी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि वाळवलेली पण, कारण व्हिडिओ मोठा होतो ना, त्यासाठी मी अगोदरच बाजरी धुवून बिवून घेतलेली आहे स्वच्छपैकी. आता आपण हे मिक्सर करणार आहोत. थोडा भरडा भरडा करून घ्यायची आणि मग उद्या सकाळी आपल्याला खारोड्या तयार करायच्या आहेत. तर मग मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. हे अशा प्रकारे सर्व काही बनवून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं आहे आपल्याला खारोड्याचं पीठ, म्हणजे खारोड्या करण्यासाठी. तर हे तुम्ही उद्या सकाळी मी तुम्हाला ह्याच्या खारोड्या करून दाखवणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे आधण ठेवलेलं आहे. आता आपल्या याला आधण आलेलं आहे. आता आपण खारोड ते हे कण्या केलेल्या त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर पाहू शकता हे अशा प्रकारे चुली मांडलेल्या आहे, कारण तिकडं रेनोव्हेशनचं काम चालू आहे. तर खूप धू असं धूळ बीळ हे ते म्हणून मग इकडं मांडलेले आहे चूल. आता हे अशा प्रकारे आपण आता मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. तर मग आता त्या कन्या ह्या कण्या आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
आता अशा प्रकारे आपल्याला ह्या कण्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हवाही खूप सुटलेली आहे आणि आभाळ बी आलेलं आहे, काय माहिती पाऊस येतोय. हवाही खूप सुटलेली आहे आणि आभाळही आलेलं आहे. आता काय माहिती पाऊस येतोय. अशा प्रकारे आपण ह्या कण्या मिक्स केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. आता अशा प्रकारे आपण त्यांना शिजून देऊया. हे पाहू शकता अशा प्रकारे आपलं हे शिजलेलं आहे. सुंदर असं लेअर आलेला आहे त्याला. तर पाहू शकता तुम्ही हे असं सुंदर असं झालेलं आहे. आता मी याला ज्यात थोडीशी कोथिंबीर कालवते वरून, जेणेकरून दिसायलाही छान दिसेल आणि एकदम सुंदर होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही हे आहे आपलं खारोड्याचं सारण तयार झालेलं आहे. ह्या छोट्या छोट्या खारोड्या करायच्या आहेत आणि त्या तुम्हाला कशा प्रकारे वाटतात ते सांगा. अशा प्रकारे आपल्याला ही कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे शिजलेला पण आहे आणि कोथिंबीर घातली ना नंतरची तर ती अशी म्हणजे कलर चेंज करत नाही, कारण जेणेकरून तोच कलर राहतो आणि हिरवं आणि दिसायलाही छान दिसतात. तर हे अशा प्रकारे झालेलं आहे. थोडेसे तिळही घालून घेऊया. हे पहा तिळही घातलेले आहेत. आता सुंदर अशा प्रकारे आपण थापून घेऊया. चांगले शिजलेल्या पण आहेत. आता कशा प्रकारे थापायच्या ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. हे पहा अशा प्रकारे माझ्या छोट्याशा खारोड्या झालेल्या आहेत आणि तेही एकदम एकदम सुंदर आणि छान अशा बारीक बारीक आहेत. तर आमच्या इकडे अशा प्रकारे खारोड्या बनवतात आणि तुम्ही पाहू शकता.
ही माझी काकू आहे आणि बघा तुम्ही, तीही मला मदत करू लागतीये कशा प्रकारे करायच्या, कारण कारण आहे ना मला खूप उशीर होईल, कारण त्या छोट्या छोट्या तोडाव्या लागतात ना, म्हणून मी तिला मदतीस घेतलेला आहे. तर आता मी अशा प्रकारे आपल्याला सर्व काही खारोड्या बनवायच्या आहेत. याच्यात मध्ये थोडंसं पीठ आहे आणि आणखीन तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पण आहे. आत्ताशी खूप उशीर झालेला आहे आणि वाराही जास्त सुटलेला होता आणि आभाळही आलेला आहे, त्यामुळे आता पाहू आता किती वाजता तयार होतंय सगळं, तर मी तुम्हाला नेक्स्ट दाखवते.